तेजस डिंपल घाडगे यांचा राष्ट्रीय चेंजमेकर पुरस्काराने गौरव. देशभरातील एकावन्न चेंजमेकर पैकी एकमेव तेजस घाडगे. वडोदरा, आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस. प्रभा हिरा प्रतिष्ठानच्या पालवी प्रकल्पाचे आंतरराष्ट्रीय भागीदारी व स्ट्रॅटेजिक प्रोग्राम्स प्रमुख तेजस डिंपल घाडगे यांना राष्ट्रीय चेंजमेकर पुरस्कार दोन हजार पंचवीसने सन्मानित करण्यात आले. हा पुरस्कार गुजरातमधील आशियातील सर्वात मोठ्या दुग्ध संस्था बनास डेअरी येथे पार पडलेल्या प्रथम राष्ट्रीय चेंजमेकर परिषदेत प्रदान करण्यात आला. देशभरातील सत्तावीस राज्य व केंद्रशासित प्रदेशांमधून निवडलेल्या एकावन्न समाज परिवर्तकांचा या भव्य सोहळ्यात गौरव झाला. हा कार्यक्रम समन्वय प्रतिष्ठान वडोदरा यांच्या पुढाकाराने व इंडिया फाउंडेशनच्या सहकार्याने आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी मान्यवर पाहुण्यांमध्ये श्री शंकर चौधरी, अध्यक्ष गुजरात विधानसभा व चेअरमन बनास डेअरी, डॉक्टर राम माधव, अध्यक्ष India foundation, Shri M Nagarajan I A S, माजी शिक्षण मंत्री श्री भूपेंद्र सिंह चुडासमा, डॉक्टर विजय रंका, चेअरमन झायडेक्स ग्रुप आदी मान्यवर उपस्थित होते. तर माजी केंद्रीय मंत्री श्री सुरेश प्रभू, चान्सलर ऋषीहुड युनिव्हर्सिटी यांनी ऑनलाईन माध्यमातून उपस्थिती दर्शवली. तेजस घाडगे यांचा प्रवास गेल्या पंधरा वर्षाहून अधिक काळ सामाजिक कार्यात सक्रिय असलेले तेजस हे संस्थापिका मंगलताई शहा व सहसंस्थापक डिंपल घाडगे यांची तिसरी पिढी म्हणून नेतृत्वाची धुरा सांभाळत आहे. आंतरराष्ट्रीय भागीदारी निर्माण करणे, युवकांमध्ये जनजागृती करणे व पालवीचे कार्य जागतिक स्तरावर पोहोचवणे या क्षेत्रात त्यांनी महत्त्वपूर्ण योगदान दिले आहे. मेडिकल व सायक्रेटिक सोशल वर्क या शाखेत मास्टर शिक्षण घेतलेल्या तेजस यांनी समुपदेशन, जनसंपर्क, निधी उभारणी व प्रकल्प नेतृत्व या क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केले आहे. पल्लवी प्रभा हिरा प्रतिष्ठान संस्थेविषयी थोडक्यात. एकोणीसशे शहाण्णव पासून मंगलताई शहा व डिंपल घाडगे यांनी एच I V AIDS विषयी जनजागृती सुरू केली. दोन हजार एक मध्ये पंढरपूरजवळ एच I V positive दोन बालकं गोठ्यात टाकलेली आढळली आणि तिथून पालवी प्रकल्पाची सुरुवात झाली. सुरुवातीला समाजाने जागा, मदत देण्यास नकार दिला, पण दोन हजार चार मध्ये प्रवीण दवणे यांच्या लेखामुळे संपूर्ण महाराष्ट्रातून आधार मिळाला. आज पालवीत एकशे पन्नास बालकं व महिला सुरक्षित निवासी, अन्न, शिक्षण, औषधोपचार, व्यावसायिक प्रशिक्षण दिले जाते. पालवी संस्था आज एच I V ग्रस्त अनाथ बालके व परित्यक्त महिलांच्या संगोपनासाठी कार्यरत आहे. गेल्या पंचवीस वर्षात पाचशे पेक्षा अधिक लाभार्थीपर्यंत संस्था पोहोचली आहे. पालवी ज्ञानमंदिर शाळा, संजीवनी आरोग्य केंद्र, अपना घर, पालवी नवनीत, पालवी श्री नैवेद्यम सेवा अशा नऊ प्रमुख प्रकल्पातून संगोपन, शिक्षण, अन्नदान व स्वावलंबनाची दिशा दिली जाते. दोन हजार आठशे पेक्षा जास्त मुलांना शिक्षण, पंचावन्न पॉझिटिव्ह जोडप्यांची विवाह सोहळे घडवून आणले गेले. पालवीचे ध्येय एच I V ग्रस्त मुलं व महिलांना फक्त उपचार नाही, तर सन्मान, शिक्षण आणि स्वावलंबन देणे आहे.
तेजस घाडगे यांची भावना. सन्मान स्वीकारल्यानंतर तेजस म्हणाले, हा पुरस्कार फक्त माझा नाही, तर पालवीच्या पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या सेवाभावाचा गौरव आहे. एच I व्हीसह जगणाऱ्या मुला महिलांसाठी झालेल्या पंचवीस वर्षाचा अविरत कार्याचा हा सन्मान आहे. हा क्षण महाराष्ट्रासाठी, पंढरपूरसाठी आणि सर्व हितचिंतक देणगीदारांसाठी अभिमानाचा आहे.